आनंदी शिक्षण देऊया, भविष्यवेधी शिक्षण देऊया. मुलांना शिक्षा आव्हान देऊ, स्वतः शिकण्यास प्रेरित करू. मुलांना शिकण्यास आव्हान देऊ, स्वतः शिकण्यास प्रेरित करू. जिज्ञासा वृत्तीचा सन्मान करू, जोड्या आणि गट करू. जिज्ञासा वृत्तीचा सन्मान करू, जोड्या आणि गट करू. तंत्रज्ञानाचा वापर करूया, तंत्रज्ञानाचा वापर करूया. शिकण्याची गती वाढवूया, शिकण्याची गती वाढवूया. भविष्यवेधी शिक्षण देऊया, भविष्यवेधी शिक्षण देऊया. आनंदी शिक्षण देऊया, आनंदी शिक्षण देऊया. जागतिक दर्जाची स्वीकार्यता, भविष्य सक्षम असलेले. जागतिक दर्जाची स्वीकार्यता, भविष्य सक्षम असलेले. 100% मुलांच्या क्षमतांचा विकास करू. 100% मुलांच्या क्षमतांचा विकास करू. पिसारेडी मुले घडवूया, पिसारेडी मुले घडवूया. भविष्यवेधी शिक्षण देऊया, भविष्यवेधी शिक्षण देऊया. असर म्हणजे कमी गती, न्यास म्हणजे मध्यम गती. असर म्हणजे कमी गती, न्यास म्हणजे मध्यम गती. पिसागती, पिसागती अधिक समजूया, पिसागती अधिक समजूया. भविष्यवेधी शिक्षण देऊया, भविष्यवेधी शिक्षण देऊया. आनंदी शिक्षण देऊया, आनंदी शिक्षण देऊया. भविष्यवेधी शिक्षण देऊया, भविष्यवेधी शिक्षण देऊया.